नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. दिल्लीच्या JNU मध्ये सुरू होणार कुसुमाग्रज मराठी अध्यासन वर्ग, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची माहिती. Shegaon त आज श्री संत गजानन महाराजांचा Prakat_Din भक्तिभावात सुरू. सोने दरात रेकॉर्ड ब्रेक वाढ आणि गड होणार अतिक्रमण मुक्त, Shivneri वरून मुख्यमंत्र्यांची घोषणा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने आणि पहिली एक महत्त्वाची बातमी पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरून सर्व अतिक्रमण हटवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्यासाठी टास्क फोर्सची घोषणा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल किल्ले Shivneri वर केली आहे. शिवजयंती सोहळ्यानिमित्त मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी त्यांनी किल्ल्यांवर आता कोणतीच अतिक्रमणं राहणार नाहीत याचा पुनरुच्चार देखील केलाय. छत्रपती संभाजीनगरात ShivajiMaharaj जयंतीनिमित्त 10,000 बिस्किटांच्या माध्यमातून शिवरायांची भव्य अशी प्रतिक्रमा साकारण्यात आली आहे. डीजे किंवा मिरवणुकीत पैशांचा अपव्यय टाळून समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा हेतू समोर ठेवत आमदार विलास बापू भुमरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयकिशन कांबळे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम घेण्यात आलाय.
आज बिस्किट पुड्यापासून शिवरायांची विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून एवढी मोठी प्रतिमा साकारली. ही प्रतिमा साकारताना एक महाराष्ट्रात आतापर्यंत असला कार्यक्रम कुठेही झालेला नाही. आगळ्या वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे, सगळ्यात महत्त्वाचा. आणि हे बिस्किट आता कार्यक्रम झाल्यानंतर पूर्ण अनाथ आश्रममध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. ह्याची ही सगळ्यात मोठी एक संकल्पना आहे की जेणेकरून महाराजांचं सुद्धा अभिवादन होतं आणि एक गरिबाचा सुद्धा कुठेतरी फायदा एक त्यांना मिळतो. एक एनर्जी पॉझिटिव्ह पार्लेजी बिस्किट आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि महाराष्ट्रात ही संकल्पना आतापर्यंत कुठेही राबवली गेली नाही, त्या अनुषंगाने मला ही संकल्पना.
किती बाय कितीचं हे फोटो बनवला आहे आणि किती बिस्किट वापरले कोणी कलाकार?
याला हेचे कलाकार उद्देश पगड म्हणून बीडचे आहेत आणि याला कमीत कमी 10 ते म्हणजे 12,000च्या आसपास बिस्किट लागलेत. आणि जागा तर तुमच्या समोर पूर्ण बघितली असेल, जागेचा आम्ही काही अंदाज घेतला नाही, पण बऱ्यापैकी सगळ्यात मोठी जागा लागली.
नाव सांगा.
माझं नाव जयकिशन कांबळे, अध्यक्ष विलास बापू घुमरे प्रतिष्ठान.
रेखा गुप्ता आज दिल्लीच्या 7व्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. त्या दिल्लीच्या 4थ्या महिला मुख्यमंत्री असतील. तर शपथविधी सोहळा आज 12 वाजता रामलीला मैदानावर होईल. त्यांच्यासोबत 6 मंत्रीही शपथ घेणार आहेत. यामध्ये प्रवेश वर्मा, आशिष सूद, मनजिंदर सिंग सिरसा, रवींदर इंद्रजीत सिंग, कपिल मिश्रा आणि पंकज कुमार सिंग यांची नावं आहेत. बुधवारी म्हणजे काल संध्याकाळी झालेल्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत रेखा गुप्ता यांची मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगरात प्रतिकात्मक होम हवन करून दुर्लक्ष चंड यज्ञात ईव्हीएमची प्रतिकृती जाळण्यात आली आहे. आम्ही भारतीय लोक आहोत या बॅनरखाली सुरू असलेल्या ईव्हीएम हटाव संविधान बचाव बेमुदत साखळी उपोषण आंदोलनाचा 50व्या दिवशी समारोप करण्यात आलाय. सरकार आणि निवडणूक आयोगाने 50 दिवसांच्या उपोषणाकडे लक्ष न दिल्याने आंदोलकांनी प्रतिकात्मक होम हवन करून त्यात ईव्हीएमची आहुती देऊन ते आंदोलन थांबवल्याची माहिती उपोषणकर्ते पंडित गायकवाड यांनी दिली आहे. 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन ते 19 फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीपर्यंत हे आंदोलन चालत होतं.
काय सांगाल, आज तुम्ही ईव्हीएमचं दहन केलेलं आहे, नेमकं काय आपलं मागणी होती आणि आपण एक दिवसापासून उपोषणाला बसला होता?
आम्ही आज ईव्हीएमचं दहन केलं, म्हणजे दहन तर याच्या आधी एकदा केलं होतं आम्ही, परंतु आज यज्ञामध्ये त्याची आहुती दिली. आता हे प्रतिकात्मक यज्ञ होता, कारण की हे जे सध्याचं सरकार आहे किंवा जे शासन करते आणि प्रशासनातले लोक आहेत जे मनुवादी विचारांचे आहेत, त्यांना लोकशाही मार्गाने केलेलं आंदोलन, संवैधानिक मार्गाने केलेला तुमच्या मागण्या ह्या काही मान्य नाही करत ते. त्यामुळे आम्ही त्यांना प्रतीकाच्या रूपात दिलेले, कारण की आपण पाहिले यांना मंत्र तंत्र हेच जास्त यांना आवडतं आणि ते त्यांना कळतं त्यातलं भाषा. जसं आपण बघितलं आपल्या संसद भवनाचं नवीन संसद भवन झालं त्यावेळेस पण तिथे होम यज्ञ केलं होतं, त्यामुळं आम्ही हा यज्ञ एक प्रतिकात्मक म्हणून केलेला आहे.
किती दिवस उपोषण चालू होतं?
आमचं हे उपोषण 50 दिवस चाललं, आज 50व्या दिवशी समारोप केला. उपोषण आमचं 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन पासून, म्हणजे ज्या दिवशी पेशवाई गाडण्यात आली.
आणि यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी आहे. अमरावतीच्या उमेद अभियानातील प्रकल्प अधिकारी प्रीती देशमुख यांनी व्यापाऱ्यांना हाताशी धरत आपल्या अधिकाराचा गैरवापर करून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप भाजपचे सेवा प्रकोष्ठेचे सहसंयोजक हर्षवर्धन खोब्रागडे यांनी केलाय. त्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि शासकीय सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी खोब्रागडे यांनी केली आहे. यासाठी ते बेमुदत साखळी उपोषणाला देखील बसलेत.
जिल्हा परिषदच्या ग्रामीण विकास यंत्रणेच्या जीवनोन्नती अभियान उमेदच्या प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांची रीतसर मी सात पानी तक्रार, मुद्देनिहाय तक्रार जिल्हा परिषद CO यांना दिली होती. त्यांनी आपल्या विभागामध्ये आपल्या पदाचा गैरफायदा घेत वेगवेगळ्या ठेकेदाराच्या माध्यमातून, गुंड प्रवृत्तीच्या काही लोकांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी भ्रष्टाचार केल्याबाबतची मी तक्रार, सातपानी तक्रार जिल्हा परिषद CO यांच्याकडे दाखल केलेली होती. परंतु 15 दिवस एक महिना लोटूनही या तक्रारीवर अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारच्या नोटीस किंवा प्रचारण केल्या नसल्यामुळे आम्ही आज शासनाच्या या धोरणाच्या विरोधात आणि प्रीती देशमुख यांच्यावर कारवाई होण्याबाबत बेमुदत साखळी उपोषण करण्यासाठी बसलेलो आहोत. माझ्यासोबत.
हिंदू महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांची मुंडकी छाटून तुळजा भवानीला अर्पण केली पाहिजे असं वक्तव्य कालचरण महाराजांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना केलंय. हिंदूंनी असहिष्णुता जोपासली पाहिजे, सहनशीलता होता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जीवनात उतरण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं आवाहन कालचरण महाराजांनी माध्यमांशी बोलताना केलंय.
महामूर्ख लोकांचे असे स्टेटमेंट येतात आणि अपमानजनक स्टेटमेंट आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल. अशा लोकांचे मुंडके कापून तुळजा भवानीच्या गळ्यात माळ घातली पाहिजे मुंडक्यांची. जे छत्रपती महाराजांचा अपमान करून राहिलेले आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींच्या.
अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा अपमान, हिंदू लोकांनी आपल्या श्रद्धास्थानाचा अपमान बिलकुल सहन करू नये. असहिष्णुता आपण आपल्यात जोपासली पाहिजे. आपण सहनशील होता कामा नये. आपली ही फालतूची सहनशीलताच हिंदूंना खड्ड्यात टाकण्यात कारणीभूत झालेली आहे. आपल्या श्रद्धास्थानांचा अपमान बिलकुल सहन करू नका, सहिष्णू होऊ नका, असहनशील व्हा. कोणाच्या सर्टिफिकेटची आम्हाला काही गरज नाही आहे.
प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात आतापर्यंत 50 कोटींहून अधिक भाविकांनी संगमावर पवित्र स्नान केल्याचा दावा केला जात असतानाच येथील गंगा यमुनेचं पाणी अंघोळीसाठीही योग्य नसल्याचा निष्कर्ष केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने एका ताज्या अहवालात जाहीर केला. या पाण्याची गुणवत्ता अंघोळीच्या पाण्यासारखी असल्यामुळे मूलभूत आरोग्यविषयक अटी पूर्ण करत नाही असं यात म्हटलं गेलंय. शिवजयंतीचं औचित्य साधून राज्यातील शिवकालीन तलाव, बंधारे, प्राचीन तलाव, गावतळे व पाणी पुरवण्यासाठी वापरण्यात येणारे सध्याचे तलाव यामधील गाळ काढण्याच्या प्रक्रियेला आता सुरुवात करण्यात आली आहे. काल शिवजयंतीच्या दिवशी या मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ तालुक्यातील किटा कापरा येथे करण्यात आला. मृदा व जलसंधारण विभागाच्या वतीने राज्यभर हा उपक्रम राबवण्यात येतोय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची सर्वात मोठी बातमी. सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढतच चाललेत. तर काल बुधवारी सोने दर सर्वोच्च पातळीवर पोहोचल्याचं पाहायला मिळालं. दिल्ली सराफा बाजारात सोन्याचा दर 900 रुपयांनी वाढून 10 ग्रामसाठी 89,400 रुपयांवर, तर चांदीचा दर ही 600 रुपयांच्या वाढीसह 99,600 रुपये प्रति किलोग्राम इतका झालाय. आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी आणि सुरक्षित गुंतवणुकीची मागणी वाढल्यामुळे सोने चांदीच्या किमतीत वाढ होत असल्याचं मत जाणकारांनी व्यक्त केलंय. संतनगरी Shegaon त संतनगरीचे आराध्य दैवत श्री संत गजानन महाराजांचा 147वा Prakat_Din सोहळा आज मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडतोय. या सोहळ्यासाठी Shegaon नगरी सज्ज झाली असून राज्यभरातून श्रींच्या Prakat_Din उत्सवासाठी 840च्या वर भजनी दिंड्या दाखल झाल्यात. सकाळी 10 वाजता यज्ञयागाची पूर्णाहुती आणि श्रींचं स्नान झालं. तर भरतबुवा पाटील यांचं कीर्तन सुरू असून दुपारी 4 वाजता श्रींची पालखी अश्वरथ आणि मेण्यासह परिक्रमेसाठी मंदिरातून मार्गस्थ होईल. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबियांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंहवाडी येथे दत्तगुरूंचं दर्शन घेतलंय. सचिन तेंडुलकर यांची पत्नी अंजली, मुलगा अर्जुन आणि मुलगी सारा यांनी दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होत पूजा देखील केली आहे. तर तेंडुलकर कुटुंबीय आज सकाळीच विमानाने मुंबईहून कोल्हापुरात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी नरसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलंय. यावेळी तेंडुलकर कुटुंबियांना पाहण्यासाठी चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. गेल्या 20 वर्षांपासून जवाहरलाल नेहरू विद्यापीठात अर्थात JNU मध्ये रखडलेल्या मराठी भाषा अध्यासनाचा विषय अखेरीस दिल्लीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने निकाली काढण्यात आलाय. 27 फेब्रुवारी या कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी JNU मध्ये कुसुमाग्रजांचंच नाव मराठी अध्यासन सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी 10 कोटी रुपये देण्यात येणार असल्याची माहिती मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.